नमस्कार. मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करते आणि स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांना पण मी विनम्र अभिवादन करते. माझं नाव आहे पपिता रावसाहेब रणदिवे आणि मी अपक्ष उमेदवार, महिला उमेदवार आहे आणि माझं चिन्ह कॅमेरा आहे. आणि इथं मी महिला म्हणून हे मी दुसऱ्यांदा लोकसभा मी लढत आहे. त्यापूर्वीही मी 2019मध्ये लढले आणि आता 2024मध्ये लढत आहे. आणि माझी जी सुरुवात झालेली आहे राजकारणामध्ये येण्याचं कारण आहे की मी स्वतः एक पहिली मतदार होते आणि सर्वसामान्य घरातली, गरीब घरातली मी महिला आहे, मुलगी आहे. आणि खूप म्हणजे मी हालाकीची परिस्थिती पाहते सगळ्या गोष्टीने. म्हणजे कुठलीही म्हणजे लातूर आपलं पाण्यासाठी खूप प्रॉब्लेम आहेत पाण्याचे. लातूरमध्ये दुष्काळमुक्त लातूर करण्याचे आश्वासनं आणि स्वप्न खूप मंत्र्यांनी, नाव न घेता मी सांगते, मंत्र्यांनी नेत्यांनी स्वप्न पाहिले, आश्वासनही दिले, परंतु अद्याप आत्तापर्यंतही पाणी आपलं लातूर दुष्काळमुक्त झालेलं नाही. पाणी उजनीवर आणखी लातूरपर्यंत येतच आहे. आणि पहिलं माझं स्वप्न आहे की आम्हीसुद्धा घागरी घेऊन, कळशा घेऊन, हांडे घेऊन विकत पाणी, फुकट पाणी ह्या शोधात आम्ही पण फिरलेलो आहेत. कारण मी फर्स्ट मी मतदार आहे, त्यामुळं मला पहिला प्रश्न आहे पाण्याचा. हे मला पाणी लातूर खरोखर दुष्काळमुक्त मला करायचं आहे. आणि त्याच्यासाठी मी हे म्हणजे अनेक अनेक कारण आहेत माझे इलेक्शन लढण्यासाठी. एक मी महिला म्हणून मी आहे इथं उभी, तर महिलांना किती संघर्ष करावा लागतो आणि कुठल्या कुठल्या समस्याला तोंड द्यावं लागतं. मी महिला म्हणून मी खूप म्हणजे कारणं नाहीत, अनुभव मी सांगू शकते. मी सांगायचं म्हणलं तर खूप अनुभव पण आहेत माझे की एखाद्या महिलेला कुठल्या कुठल्या समस्याला तोंड द्यावं लागतं, करावं लागतं. आणि ह्या देशामध्ये मला वाटतं आपल्या भारत देशामध्ये की महिलाला आपल्या बोलण्यामध्ये त्यांचे आरक्षण आहे, पण अस्तित्वावर आरक्षण महिलांना त्यांनी कुठेही देत नाहीत असं मला वाटतं. कारण
बरं मॅडम, तुम्हाला लोकसभेमधूनच का निवडणूक लढवायची असं सुचलं?
नाही म्हणजे मला इच्छा खरं तर माझे नोकरीचे स्वप्न होते की मला सर माझे वडील ST महामंडळामध्ये नोकरी करत होते, पण माझंही स्वप्न होतं कुठंही सरकारी डिपार्टमेंटला शिपाई का म्हणून होईना पण मला नोकरी लागावी, हे माझे स्वप्न होते. परंतु मी नोकरीसाठी म्हणा, कुठल्याही कारणासाठी म्हणा खूप परेशान झालेले आहे. पण आपल्या गव्हर्मेंटनं जर 50% आरक्षण महिलेला, 50% सोडून 10% जरी आरक्षण दिलं असतं ना, तरी आपल्या महिला ज्या आहेत, गोरगरीब महिला जे शिकलेल्या आहेत महिला, कमीत कमी आता सध्याच्या काळात 10वी नापासपर्यंत शिकलेल्या महिला आहेत. पण आरक्षण आहे की नाही मला माहीत नाही, पण आरक्षण असतं तर खरोखरच प्रत्येक डिपार्टमेंटला महिला तिथं वर्कर म्हणजे कर्मचारी म्हणून असत्या. मी खूप फिरून फिरून थकलेली आहे. मग का नोकऱ्या लागत नाहीत, कशासाठी लागत नाहीत, आरक्षण का भेटलं नाही हे सांगतात पण देत का नाहीत अस्तित्वात, हे मी पाहण्यासाठी मी लोकसभेला आज उमेदवार म्हणून थांबलेली आहे.
मॅडम, आपलं चिन्ह काय आहे?
माझं चिन्ह कॅमेरा आहे.
आता हे जे आपण लढा जे लढलात दोन वेळेस आणि कुठल्या विधानसभा की लोकसभा?
हां, लोकसभेलाच. विधानसभेला मी काँग्रेसमधून तिकीट मागितलं होतं पण नाही दिलं मला त्यांनी. मग मी अपक्ष म्हणूनच मी थांबायचं ठरवलेलं आहे.
जनतेने मतदान जे
हां, आणि मी सगळ्या लातूर जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना सर्वांना मी कळकळीची विनंती करते. मी पण एक सर्वसामान्य गरीब घराण्यातली महिला आहे, तर एक विनंती करते सर्वांना की मी माझं चिन्ह कॅमेरा आहे आणि सर्वांनी मिळून मला मतदान, महिला म्हणून मतदान करावं, महिला म्हणून पाठीशी थांबावं, महिला म्हणून सहकार्य करावे. एक पहिला फर्स्ट महिला सन्मानासाठी मतदान, सेकंड मी महिलाला न्याय देण्यासाठीचं मतदान आणि तिसरा क्रमांक आहे की महिला विकास करण्यासाठी मतदान, म्हणून मला मतदान करावं.
किती नंबरवर आहे आपलं चिन्ह जे आहे?
माझं क्रमांक 17.